मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी एक मोठी बातमी, जीवन प्रमाणपत्र रिजेक्ट झालं तर काय कराल? त्वरित ही प्रोसेस करा, अन्यथा पेन्शन बंद होईल, अशी मोठी बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती प्रोसेस जाणून घेण्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नोव्हेंबर येताच पेन्शनधारकांसाठी त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची वेळ येते. तांत्रिक प्रगतीमुळे ही प्रक्रिया आता डिजिटलाइज झालेली असली तरी एक छोटीशी चूक देखील तुम्हाला अडचणीत आणू शकते. कधी कधी किरकोळ चुकांमुळे तुमचे प्रमाणपत्र नाकारले जाते. देशभरातील जवळजवळ अडुसष्ट लाख पेन्शनधारक दरवर्षी तीस नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करतात, जेणेकरून त्यांना डिसेंबरमधील पेन्शन वेळेवर मिळेल. अनेक वृद्ध पेन्शनधारक डिजिटल जीवन प्रमाणपत्रे ऑनलाईन सादर करतात, त्यांचे अर्ज नाकारले जातात, तेव्हा त्यांना अनेक अडचणी येतात. ही प्रणाली वार्षिक जीवन प्रमाणपत्र प्रक्रिया सुलभ करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. प्रोसेस करताना चुकीचे पीपीओ क्रमांक, आधार जुळत नाही किंवा फिंगरप्रिंट जुळत नाही यासारख्या समस्या या प्रक्रियेत अडथळा आणत आहेत. त्यामुळे अचानक पेन्शन थांबण्याची भीती निर्माण होते, पण यावरही उपाय आहेत. जेव्हा पेन्शनधारक ऑनलाईन पोर्टलद्वारे त्यांचे D A L C generate करतात किंवा अनेकदा किरकोळ चुका होतात, पेन्शनधारक अनेकदा चुकीचा पीपीओ क्रमांक प्रविष्ट करतात. पीपीओ म्हणजे पेन्शन पेमेंट ऑर्डर, जो तुमचा पेन्शन I D म्हणून काम करतो. जर हा क्रमांक थोडासा चुकीचा असेल तर सिस्टम तो नाकारते. त्याचप्रमाणे बँक खात्यातील किंवा ट्रेझरी डिटेल्समध्ये त्रुटी देखील समस्या निर्माण करू शकतात. आणखी एक मोठी समस्या म्हणजे आधार कार्डशी काही माहिती जुळत नाही, चुकीचे नाव, स्पेलिंग, जन्मतारीख जुळत नाही किंवा मोबाईल नंबर जुळत नाही, त्यामुळे देखील समस्या उद्भवू शकतात. बायोमेट्रिक स्कॅन देखील कधीकधी समस्याकारक ठरू शकतात. नेटवर्क बिघडल्यामुळे बायोमेट्रिक सबमिशन दरम्यान कधीकधी त्रुटी देखील उद्भवू शकते. अस्पष्ट फोटोमुळेही या प्रोसेसमध्ये अडचणी येऊ शकतात. पेन्शन प्रकार चुकीचा सिलेक्ट करणे, जसे की सिव्हिल किंवा डिफेन्स, हे देखील एक घटक असू शकते. जर तुम्ही पुन्हा लग्न केले असेल किंवा पुन्हा नोकरीला लागला असाल तर डिजिटल प्रवेश उपलब्ध नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला प्रत्यक्ष जावे लागेल. एकूणच या छोट्या चुकांमुळे पेन्शनधारकांना, विशेषतः तंत्रज्ञानाशी कमी परिचित असलेल्या वृद्धांना गैरसोय होते.
जर तुमचा डी एल सी नाकारला गेला असेल तर घाबरण्याची गरज नाही. प्रथम तुमच्या पेन्शन वितरण एजन्सी म्हणजे पी डी एसी संपर्क साधा. हे तुमची बँक किंवा पोस्ट ऑफिस आहे. ते बॅक एंड रेकॉर्ड तपासतील आणि तुम्हाला समस्या कुठे आहे ते सांगतील. त्यानंतर तुम्ही पोर्टलवर जाऊन ते दुरुस्त करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व तपशील योग्यरित्या प्रविष्ट करणे. नाव, जन्मतारीख, पीपीओ क्रमांक, पेन्शन प्रकार आणि बँक तपशील तुमच्या आधारशी जुळवा. जर बायोमेट्रिकसाठी बोटांचे ठसे काम करत नसतील तर आयरिस स्कॅन वापरा, ते अधिक विश्वासार्ह आहे. फेस ऑथेंटिकेशनसाठी तुमच्या फोनचा कॅमेरा वापरा. गुगल प्ले स्टोअर वरून आधार फेस आर डी आणि जीवन प्रमाण फेस ॲप डाउनलोड करा. स्टेप बाय स्टेप प्रोसेस पहा. प्रथम ॲपमध्ये ऑपरेटरचा चेहरा स्कॅन करा. नंतर पेन्शनधारकांचे तपशील भरा. फ्रंट कॅमेऱ्याने एक स्पष्ट फोटो घ्या आणि तो सबमिट करा. डाउनलोड लिंक असलेल्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक एस एम एस पाठवला जाईल. या प्रक्रियेला दहा ते पंधरा मिनिटं लागतात. जर तुम्हाला अजूनही समस्या येत असतील तर एक नवीन प्रमाण I D generate करा आणि पुन्हा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, चुकीची माहिती अनेकदा नाकारली जाते, म्हणून पुन्हा तपासा. डी एल सी सबमिट केल्यानंतर स्टेटस तपासायला विसरू नका. जीवन प्रमाण डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या जीवन प्रमाण पोर्टलला भेट द्या. तुमचा प्रमाण I D enter करा, तो डाउनलोड करा आणि तो स्वीकारा आहे का पण तपासा. डाउनलोड केलेल्या प्रमाणपत्रावर स्थिती प्रदर्शित केली जाते. सबमिट केल्यावर पत्रव्यवहार I D सह एक एस एम एस देखील पाठवला जाईल. यावर्षी एक विशेष जागरूकता मोहीम सुरू आहे. एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीत दोन हजार जिल्हे आणि उपविभाग मुख्यालयांमध्ये शिबिर आयोजित केले जात आहे. विशेषतः आजारी किंवा अपंग पेन्शनधारकांसाठी तीनशे शहरांमध्ये घर आणि रुग्णालय भेटी देखील आयोजित केल्या जात आहे. हे एकोणीस बँका आणि सत्तावन्न पेन्शनधारक कल्याणकारी संघटनांच्या मदतीने केले जात आहे. तपशिलांसाठी I P P B O online dot com पहा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.